अभिनेता सोनू सूदचं WhatsApp अकाउंट ब्लॉक झालंय. याबाबत त्यानं एक्स या सोशल मीडिया अकाउंटवर आपली पोस्ट करत कंपनीकडे तक्रार देखील दाखल केली. कोरोना काळामध्ये परराज्यातील मजुरांना आपल्या घरी पोहोचवण्यासाठी सोनू सूदनं मदत केली होती. त्यानंतर देखील कित्येक वेळा त्यांना गरजवंतांसाठी मदत केली. मदतीसाठी कित्येक लोक आपल्याला संपर्क करण्याचा प्रयत्न करतायत, मात्र WhatsApp बंद असल्यामुळे त्यांची अडचण होत असल्याचं त्याने आपल्या पोस्टमध्ये म्हटलं. सोनू सूदच्या या तक्रारीवर अद्याप WhatsAppनं प्रतिक्रिया दिलेली नाही. त्याचं अकाउंट कशामुळे ब्लॉक झालं याबाबत देखील अद्याप स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. मात्र अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे आपलं WhatsApp अकाउंट बंद होऊ शकतं किंवा ब्लॉक होऊ शकतं हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. खरं तर WhatsApp अकाउंट ब्लॉक होण्याचं किंवा बंद होण्याची भरपूर गोष्टी कारणीभूत ठरू शकतात. यापैकी एक चूक केल्यानं देखील तुमचं WhatsApp अकाउंट बॅन केलं जाऊ शकतं. आता ह्या गोष्टी कोणत्या आहेत पाहूयात. तर सगळ्यात पहिलं म्हणजे थर्ड पार्टी ॲप. तुम्ही जर WhatsAppच्या अधिकृत ॲपऐवजी G B WhatsApp, WhatsApp plus किंवा WhatsApp डेल्टा अशा ॲपचा वापर करत असाल तर तुमचं अकाउंट बॅन होऊ शकतं. दुसरं म्हणजे फेक अकाउंट. तुम्ही जर दुसऱ्या व्यक्तीच्या डिटेल्स वापरून WhatsApp अकाउंट उघडला असेल तर तुमच्यावरती कारवाई होऊ शकते. या प्रकाराला आयडेंटिटी थेफ्ट म्हणून WhatsApp तुमचं अकाउंट ब्लॉक करेल. तिसरं म्हणजे रिपोर्ट. तुम्ही जर एखाद्या अनोळखी व्यक्तीला विनाकारण वारंवार मेसेज करत असाल तर त्वरित थांबवा. त्या व्यक्तीनं तुमचा नंबर रिपोर्ट केला आणि तुमची चूक सिद्ध झाली तर तुमचं अकाउंट ब्लॉक होऊ शकतं. यासोबतच अश्लील आणि स्पॅम मेसेज. जर तुम्ही WhatsAppवरून कोणाला धमकी देत असाल, अश्लील मेसेजेस किंवा कंटेंट पाठवत असाल तर तुमचा नंबर कंपनी कायमचा बंद करू शकते. म्हणजेच त्या नंबरवरून तुम्ही पुन्हा WhatsApp वापरू शकणार नाही. ही आणि अशी एक कारणं आहेत ज्यामुळे तुमचं अकाउंट ब्लॉक किंवा बंद होऊ शकतं. त्यामुळे या कारणांची खबरदारी घेऊन आपल्या सुरक्षित वेबसाईटवरून तुम्ही WhatsApp डाउनलोड करू शकता आणि वापरू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.